अजिबात नाही, बिलकुल. दुसऱ्याच्या निधी ओढून त्या तिथे बोर्ड लावणे, त्याच्यात आपलं नाव लिहिणे हे आमचं काम नाहीये.
तर माझ्यासोबत मेळघाटचे लोकप्रिय आमदार Rajkumar Patel भैया, कालचं आमदार रवी राणा यांचं जे विधान होतं, या विधानाच्या माध्यमातून बच्चू भाऊ Rajkumar Patel जे भाऊ आहेत आमचे, याच्यात थोडासा वितुष्ट निर्माण करण्याची विधानात्मक शैली होती का, असं तुम्हाला वाटते काय?
पहा, माझ्या संदर्भात कोणी कोणत्या पार्टीच्या नेत्यांनी काही म्हटलं, ही गोष्ट मी स्वतः सांगितलं पाहिजे की बुवा आता मी प्रहारमध्ये राहत नाहीये, माझ्या भाऊसोबत पटत नाहीये, असं मी कोणाला म्हटलं तर त्यांनी मग आपल्या सोशल मीडियावर म्हटलं तर काही हरकत नाहीये. मी ज्या वेळेस मला कोणतंच पार्टी तिकीट द्यायला तयार नव्हतं आणि त्या असा बिकट परिस्थितीमध्ये मला बच्चू भाऊंनी मदत केलेली आहे, तर मी बच्चू भाऊच्या विरोधात कसा जाणार आहे, बच्चू भाऊ सोडून कसा जाणार आहे? आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे बच्चू भाऊ सोबत असताना, मी ज्यावेळेस पार्टीत असताना जेवढे मत भेटलं नाही तेवढं बच्चू भाऊ सोबत असताना मला एवढ्या मतांनी, म्हणजे 42,000 मतांनी मी निवडून आलेला, विदर्भात टॉपर मी,
महाराष्ट्रात टॉपर आहे, 2 नंबरवर आहे.
आणि असं असताना एखादी ठीक आहे, सगळ्या लोकांना, सगळ्या पार्टीचे नेत्यांना असं वाटतंय की भाई एखादी निवडून येणारा आमदार आपल्या पार्टीत येते काय, त्यांची प्रयत्न असते.
तिथूनच भैया चालू करा.
प्रत्येक पार्टीच्या नेत्यांना असं वाटतं की बा एखादी निवडून येणारा व्यक्ती तो त्याचा पार्टी सोडून आपल्याकडे येते काय, काय तो प्रयत्नच असते. ही खरी गोष्ट आहे. अजूनपर्यंत मला कोणी असं म्हटलं नाही की बा तुम्ही पार्टी सोडून या आमच्याकडे, बच्चू भाऊला सोडून या आमच्याकडे, असं कोणीच म्हटलं नाही. ठीक आहे, एखाद्या नेत्याने माझ्या संदर्भात बोलले मला माहित नाही, पण असा अजिबात कोणी किंवा मी कोणाकडे गेलेलो नाहीये किंवा कोणी मला तसं ऑफर दिलेलं नाहीये. आणि ऑफर दिले तरी मी त्यांना हेच सांगणार आहे की मी ज्या वेळेस मला तिकीट द्यायला कोणी तयार नव्हता, माझ्यासोबत यायला कोणी तयार नव्हता, हा तसा परिस्थिती बच्चू भाऊंनी मला मदत केली, मी त्यांना कसं सोडून जाणार आहे?
बच्चू भाऊचं असं विधान आहे की आज जर विचार केला, जो समजा महायुतीचा आघाडीचा धर्म जर पाहिला तर 2 आमदार आपल्या प्रहार पार्टीजवळ आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या हितानं म्हणजे लोकसभा जर निवडली तर ते प्रहारच्या माध्यमातूनच निवडल्या जाणार आहे काय? आणि नेमकं रवी राणा साहेबाचं जे हे विधान काल आलं याच्याबद्दल म्हणजे लोकशाहीच्या ह्याच्यात म्हणजे लोकसभेच्यासाठी थोडंसं असं विचित्र वातावरण जिल्ह्यात तयार होत आहे काय?
महायुतीमध्ये आम्ही घटक पक्ष आहोत, आम्ही प्रहारचे 2 आमदार आहोत.
युवा स्वाभिमानचे एकच आमदार आहे. ठीक आहे. आता आम्हाला असं वाटत नाही का 48 पैकी एखादी जागा लोकसभासाठी मागावं म्हणून?
बिलकुल.
मागणे आमचा अधिकार आहे, आम्ही मागणार आहोत. आता ते बच्चू भाऊ आणि ते वरिष्ठ नेता ठरवतील की बा यांना आपण एखादी लोकसभाची सीट द्यायचं किंवा नाही. बरोबर आहे. दुसरी गोष्ट, रवी राणा एकच आमदार आहे, आम्ही प्रहारचे दोन आमदार आहे. आता दोन आमदार म्हणजे आम्ही तो त्याच्यापेक्षा मोठाच आहे ना.
म्हणजे तुम्ही प्रहार मोठा आहे असं तुमचं म्हणणं आहे काय?
बिलकुल, 100% प्रहार मोठा आहे. ज्यांच्याकडे एकाच आमदार आहे तो स्वतःला कसा कसा मोठा मानणार? आम्ही दोघा ना. आता विषय असा आहे की बा ठीक आहे, मेळघाटमध्ये जेवढे निधी आणलेला आहे ही बच्चू भाऊने आम्ही पाठोपाठ प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हा दोघांना भरपूर निधी उपलब्ध केलेला आहे. आम्ही कोणा दुसऱ्याच्या निधीच्या भरोश्यावर आमच्या नाव लिहित नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आणलेला निधी तुमचा स्वतःचा आहे, दुसऱ्याच्या निधीवर तुम्ही तुमचं नाव टाकत नाही?
अजिबात नाही, बिलकुल. दुसऱ्याच्या निधी ओढून त्या तिथे बोर्ड लावणे, त्याच्यात आपलं नाव लिहिणे हे आमचं काम नाहीये. आता या हिवाळी अधिवेशनात आजच मला एक आमदार भेटलं होतं, मोठ्या पार्टीचे आमदार आहे. किती निधी आणले म्हणे, मग 220 कोटी. काय गोष्ट करता म्हणे, जमला म्हणे, जिथे आहे तिथेच राहा म्हणे, हे पार्टीत येऊन एखादी निधी देतच नाही म्हणे, स्पष्ट सांगितलं त्यांनी.